भारताच्या लोकशाहीचा सर्वात मोठा आधारस्तंभ कोणता असेल तर तो म्हणजे संविधान आणि या संविधानाने निर्माण केलेल्या स्वायत्त संस्था. निवडणूक आयोग ही एक अशी संस्था आहे जिच्यावर कोणत्याही सरकारचा, कोणत्याही मंत्र्याचा किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचा दबाव असता कामा नये, अशी आपल्या घटनेची रचना आहे. पण सध्या महाराष्ट्रात एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे निवडणूक आयोगाच्या एका निर्णयावर प्रचंड संतापले आहेत. त्यांनी जाहीरपणे आयोगावर टीका केली आहे. पण खरी बातमी ही नाहीये, तर खरी बातमी आहे या टीकेला घाबरून न जाता राज्य निवडणूक आयोगाने सरकारला अत्यंत कडक आणि सडेतोड शब्दात सुनावलं आहे. आयोगाने स्पष्ट केले की राजकीय नेते काय म्हणतात यापेक्षा आमच्यासाठी देशाचा कायदा आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश महत्त्वाचे आहेत. एका बाजूला हा संघर्ष सुरू असतानाच दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका अर्थात बीएमसीची निवडणूक ही जिल्हा परिषदेच्या म्हणजेच झेडपीच्या आधी घेतली जाण्याची शक्यता आहे. हा अचानक झालेला बदल कशासाठी, यामागे नेमकं कोणतं राजकीय गणित दडले आणि निवडणूक आयोगाने सरकारला आरसा का दाखवला? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निवडणूक आयोग विरुद्ध सरकार या संघर्षाचं आणि आगामी निवडणुकांच्या या मेगा प्लॅनचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मित्रांनो, या वादाची ठिणगी नेमकी कुठे पडली हे आधी समजून घेऊया. सध्या राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. लोकशाहीतील साधी पद्धत अशी असते की मतदान झालं की लवकरात लवकर, शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मतमोजणी होते आणि निकाल लागतो. यामुळे पारदर्शकता राहते. पण राज्य निवडणूक आयोगाने एक आदेश काढला. या आदेशानुसार नगरपंचायतीच्या निवडणुकांचं मतदान जरी आता झालं तरी त्याचे निकाल काही काळ राखून ठेवले जातील किंवा लांबणीवर टाकले जातील. एकवीस डिसेंबरला निकाल लागणार आहेत असं सांगण्यात आलं. नेमकं हेच कारण देवेंद्र फडणवीस यांच्या रागाचं कारण बनलं. देवेंद्र फडणवीस यांनी यावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा मतदान पूर्ण झालेलं असतं तेव्हा निकाल त्वरित लावणं गरजेचं असतं. मतदानानंतर निकाल लावायला एवढा वेळ का? जर निकाल महिनाभर किंवा काही आठवडे राखून ठेवले तर त्या काळात घोडेबाजार होण्याची शक्यता प्रचंड वाढते. त्यांचा हा मुद्दा तक्रारीदृष्ट्या बरोबरही वाटू शकतो, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात आपण पाहिले की निकालानंतर किंवा निकालाच्या आधी फोडाफोडीचं राजकारण कसं चालतं. नगरपंचायतीसारख्या छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिथे एकेका मताने आणि एकेका सदस्याने सत्ता बदलते, जिथे जर निकाल महिनाभर पेंडिंग ठेवले तर धनशक्तीचा वापर करून उमेदवार पळवले जाऊ शकतात, अशी भीती फडणवीसांनी व्यक्त केली. त्यांनी आयोगाच्या या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की हे लोकशाहीला धरून नाही. जेव्हा सत्तेतील एखादा बडा नेता, विशेषतः राज्याचा मुख्यमंत्री आयोगावर टीका करतो तेव्हा सहसा अशी अपेक्षा असते की आयोग बचावात्मक पवित्र्यात येईल. पण यावेळी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने जे केलं ते कौतुकास्पद आहे.
आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सरकारला आणि टीकाकारांना अत्यंत स्पष्ट शब्दात उत्तर दिलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय की आम्ही कोणत्याही राजकीय दबावाखाली काम करत नाही. राजकीय नेते काय टीका करतात याने आम्हाला काही फरक पडत नाही. आमचं काम हे संविधानाला धरून आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करून निर्णय घेणं आहे. आयोगाने हा निर्णय का घेतला यामागे एक मोठं कायदेशीर कारण आहे जे राजकारणी सोयीस्कररित्या विसरतात. ते कारण म्हणजे ओबीसी आरक्षण. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिले आहेत की जोपर्यंत आरक्षणाची ट्रिपल टेस्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत ओबीसी आरक्षण लागू करता येणार नाही. सध्या काही जागांवर ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणूक झाली आहे, तर काही ठिकाणी ओबीसी आरक्षणासह निवडणूक घ्यायची की नाही यावर कायदेशीर पेच आहे. आयोगाचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात ओबीसी आरक्षणाबाबत सुनावणी सुरू आहे. जर आम्ही आत्ताच घाईघाईने निकाल लावले आणि उद्या कोर्टाचा वेगळा निर्णय आला तर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करावी लागू शकते. त्यामुळे कायदेशीर गुंतागुंतीमुळे सर्व जागांचे निकाल एकाच वेळी म्हणजेच एकवीस डिसेंबरला लावणं हेच संविधानाला धरून आहे. आयोगाने एक प्रकारे सरकारला हे सुनावलं आहे की तुम्ही तुमचं राजकारण बघा, पण आम्हाला कायद्याच्या चौकटीत राहूनच काम करावं लागेल. आता वळूया व्हिडिओच्या दुसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. या वादाच्या धुमश्चक्रीतच एक बातमी अशी आली आहे जिचा परिणाम पुढच्या पाच वर्षांच्या राजकारणावर होणार आहे. ती बातमी म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिल्हा परिषदांच्या आधी होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल यात काय फरक पडतो, निवडणुका तर होणारच आहेत, मागे काय आणि पुढे काय. थांबा मित्रांनो, राजकारणात टायमिंग हेच सर्वस्व असतं. गेल्या अनेक वर्षांचा महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर सहसा आधी ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतात आणि त्यानंतर किंवा त्यासोबत शहरी भागातील महानगरपालिकांच्या निवडणुका होतात. जिल्हा परिषद निवडणुकांना मिनी विधानसभा म्हटलं जातं, कारण त्यातून ग्रामीण महाराष्ट्राचा शेतकऱ्यांचा मूड समजतो. पण यावेळी निवडणूक आयोग आणि सरकार हे समीकरण उलटे करण्याच्या तयारीत आहेत. यामागे तीन प्रमुख कारणं आहेत आणि राजकीय गणितसुद्धा असू शकतात. पहिलं म्हणजे शहरी विरुद्ध ग्रामीण नॅरेटिव्ह. सध्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात परिस्थिती काय आहे? शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. कांद्याला भाव नाही, सोयाबीन कापसाचे प्रश्न आहेत, अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा ग्रामीण भागात जास्त तापलेला आहे. अशा वातावरणात जर आधी जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि तिथे जर सत्ताधारी महायुतीला म्हणजे भाजप, शिंदे गट, अजित पवार गट यांना फटका बसला तर त्याचा थेट परिणाम मुंबईच्या निवडणुकीवर होईल. ग्रामीण महाराष्ट्राने सरकारला नाकारले अशी हेडलाईन बनेल तर मुंबईतील मतदारांचा मूड बदलू शकतो. त्याउलट शहरी भागात विशेषतः मुंबईत परिस्थिती वेगळी असू शकते.
Infrastructure projects, metro, coastal road यासारख्या विकास कामांच्या जोरावर मत मिळवणं सोपं जाऊ शकते. त्यामुळं आधी मुंबईची निवडणूक लावून तिथे ठाकरे गटाला शह देऊन विजय मिळवायचा आणि मग त्या विजयाची लाट ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वापरायची, असा हा मास्टर प्लॅन असू शकतो. दुसरा म्हणजे ठाकरे गटाची कोंडी. मुंबई महानगरपालिका हा उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला आहे, पण सध्या परिस्थिती बदलली आहे. शिवसेनेत फूट पडली आहे. मुंबई महानगरपालिकेत सध्या लोकप्रतिनिधी नाहीत, प्रशासक राजवट आहे. ही निवडणूक भाजप आणि शिंदे गटासाठी करो या मरोची आहे. जर त्यांनी जिल्हा परिषदेची वाट पाहिली आणि तिथे निकाल विरोधात गेले तर मुंबईत ठाकरेंचं पारडं जड होईल. त्यामुळे ठाकरेंना सावरायला वेळ मिळू नये म्हणून तडकाफडकी मुंबईची निवडणूक लावली जाऊ शकते. तिसरं म्हणजे पावसाळ्याचे प्रशासकीय कारण. निवडणूक आयोगाचं एक तांत्रिक कारण असंही असू शकतं की पावसाळा जवळ येत आहे. मुंबईत पावसाळ्यात निवडणुका घेणं अशक्य असतं, कारण मुंबईची स्थिती आपल्याला माहिती आहे. त्या मानाने ग्रामीण भागात पावसाळ्याच्या सुरुवातीला निवडणुका घेणं काही प्रमाणात शक्य असतं. त्यामुळं प्रशासकीय सोयीसाठी एप्रिल मे महिन्यातच मुंबई उरकून घेण्याचा विचार आयोग करत असावा. या सर्व घडामोडींमध्ये राज्य निवडणूक आयोग ची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरत असते. जेव्हा फडणवीस म्हणतात की निकाल लांबवल्याने घोडेबाजार होईल, तेव्हा त्यात तथ्य आहे, कारण नगरपंचायतीमध्ये एका नगरसेवकाची किंमत कोट्यवधींमध्ये गेल्याची उदाहरणं आपण पाहिली आहेत. निकाल पेंडिंग ठेवल्याने उमेदवारांना अंडरग्राऊंड होण्याची किंवा पळून नेण्याची संधी मिळते. पण दुसरीकडे आयोगाने घेतलेली भूमिका ही कायद्याच्या दृष्टीने योग्य आहे. जर उद्या सुप्रीम कोर्टाने आरक्षणाबाबत वेगळा निर्णय दिला तर झालेली निवडणूक अवैध ठरेल. मग त्या खर्चाची आणि वेळेची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळं आयोगाने घेतलेला कठोर निर्णय हा लोकप्रिय नसेल, पण तो कायदेशीर आहे. फडणवीसांच्या टीकेला आयोगाने दिलेलं उत्तर हे दर्शवतं की आपली घटनात्मक संस्था अजूनही जिवंत आहे. आयोगाचे अधिकारी हे स्पष्ट करतात की ते सरकारच्या मर्जीने नाही तर संविधानाच्या मर्जीने चालतात. हे लोकशाहीसाठी एक चांगलं लक्षण आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचे दोन तीन महिने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. जर निवडणूक आयोगाने खरोखरच जिल्हा परिषदेच्या आधी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर केली तर समजून जा की हा एक खूप मोठा राजकीय जुगार आहे. महायुतीचा प्रयत्न असेल की मुंबई जिंकून राज्यभर वातावरण निर्मिती करायची, तर महाविकास आघाडीचा प्रयत्न असेल की या प्रशासकीय गोंधळाचा आणि निकालाच्या विलंबनाचा वापर करून सरकार विरोधात जनमत तयार करायचं. पण या सगळ्या राजकीय साठमारीत सामान्य मतदाराचं काय? मतदाराने मतदान केलंय, त्याला आपला प्रतिनिधी लवकरात लवकर हवा आहे.
मुंबई असो वा नगरपंचायत, लोकप्रतिनिधींशिवाय शहरांचा कारभार प्रशासकांच्या हाती असल्याने विकास कामे ठप्प आहेत किंवा अधिकारी राज सुरू आहे. निवडणूक आयोगाने घेतलेली ठाम भूमिका योग्य आहे की फडणवीसांची चिंता रासत आहे? आणि मुंबईची निवडणूक आधी झाल्यास त्याचा फायदा कोणाला होईल? तुम्हाला काय वाटतं? निवडणूक आयोगाने कायदा महत्त्वाचा मानून निकाल राखून ठेवले हे योग्य आहे का, की फडणवीस म्हणतात तसं यामुळे घोडेबाजार वाढेल? आणि बी एम सी निवडणूक जिल्हा परिषदेच्या आधी झाल्यास त्याचा फायदा महायुतीला होईल की महाविकास आघाडीला? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण लोकशाहीत नेता महत्त्वाचा नसतो, तर जनता आणि तिचा आवाज महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे सखोल राजकीय विश्लेषण आवडलं असेल तर लाईकचं बटन नक्की दाबा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही पडद्यामागचं सत्य समजेल. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.